हॅलो मित्रांनो, मी आज GhavachiKheer करणार आहे. तर मी आदल्या दिवशी तांदूळ भिजवून ठेवले आहेत आणि आता मी हे ग्राइंड करते आधी मिक्सरमधून. म्हणजे आपल्याला अशी भरडच काढून घ्यायची आहे, म्हणजे हे पटकन शिजतील. आता मी इथे अशी भरड काढून घेतली आहे आणि आता आपण याला तुपाची फोडणी देऊया. आपल्याला असंच थोडंसं जाडसरच हवं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे.
त्यांना काय पाहिजे?
मी आता थोडंसं याच्यामध्ये तूप घालते आहे.
ते अडवणूक करायची. फक्त ते थोडंसं इंटरनल पॉलिटिक्स आणि
नंतर मी इथे थोडासा डिंक भाजून घेणार आहे.
काहीतरी कॉल आला होता मला, पण त्यांना काहीतरी मोठी रिस्क.
हा डिंक आपल्याला छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी थोडासा असा क्रश पण करून घेते तो डिंक. आता तो छान असा भाजून असा फुललेला आहे, तुपामध्ये छान आपण भाजून घेतला आहे त्याला. त्याचा रंग पण थोडासा असा गोल्डन आलेला आहे. मग मी थोडासा असा तो खूप दाताला चिटकतो नाही तर मग म्हणून मी असं थोडा क्रश करून घेणार आहे. विलायची पूड घालते. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रुट्स घेऊ शकतो. हे पण मी थोडेसे असे भाजून घेते जरा. नंतर मी हे जायफळ थोडंसं किसून टाकते याच्यात. जायफळाचा खूप छान वास येतोय. नंतर हे आपण जे मिक्सर बारीक केलं होतं मिक्सरमध्ये गव्हाचं, ते मी आता ॲड करते. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी आता गूळ ॲड करणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण गूळ ॲड करायचा आहे. असं एक प्रमाण घेऊया आपण गोडासाठी, पण मी इथे अंदाजेच टाकलाय गूळ. म्हणजे 2 वाट्या जर का गहू असेल आपण घेतलेले तर एक ते 1.25 वाटे आपण गूळ ॲड करू शकतो. आता आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहे या स्टेजला. मीठ ॲड करते अगदी चिमूटभर. आपण एक 3-4 शिट्ट्या घेऊन आपली खीर तयार आहे. याच्यामध्ये काही काही लोक दूध टाकून पण खातात, पण पर्सनली मला अशीच आवडते वरतून तूप टाकून खायला.
हे किती दिवस सिक्रेट ठेवायचं? तर लॉन्च झालं नव्हतं. हे कॉन्फिडेन्शियल नोटीस किती दिवस ठेवायचं? त्यांचे.